नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला अग्निशस्त्रासह खडक पोलिसांनी केले जेरबंद. खडक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना दिनांक 1 जुलै रोजी पोलीस हवालदार हर्षल दुडम यांना त्यांचे खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी साहिल खान, राहणार एकबोटे कॉलनी, लोहियानगर, पुणे याचेकडे पिस्टल असून तो शारदा हॉस्पिटल, एकबोटे कॉलनी, ट्रॅकॉन कुरिअर शॉपसमोर, घोरपडी पेठ, पुणे या ठिकाणी उभा आहे, अशी बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस हवालदार हर्षल दुडम, ठवरे, वाबळे, गायकवाड, दिवटे, केदारी असे मिळालेल्या बातमीप्रमाणे इसम साहिल खान सदर ठिकाणी उभा असलेला दिसला. त्याची व स्टाफची नजरानजर होताच ते त्या ठिकाणाहून नजर चुकून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असतानाच त्याला स्टाफचे मदतीने पाठलाग करून काही अंतरावर शिताफीने पकडून त्यास त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव साहिल मजीद खान, वय 28 वर्षे असे सांगितले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता साहिल मजीद खान याचे पॅन्टमध्ये कंबरेस डाव्या बाजूस खोचलेले एक लोखंडी धातूचे गावठी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह व त्याचे नेसते पॅन्टचे खिशात एक जिवंत राऊंड मिळून आले. त्याची प्रत्येकी किंमत 55,000 रुपये व एक जिवंत राऊंड त्याची किंमत रुपये 1,000 रुपये असा एकूण 56,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे हे करीत आहे.